माज साहेब मी कुठल्या निवडणुकीला सामोरं जात रे मी त्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करतो कुठल्या भागात काय अडचण आहे कुठल्या परिसरात काय समस्या आहे मी स्वतः नजरेने नजरे, नजरे खालून घालणारा माणूस आहे त्यामुळे महाजग पुन्हा आता डाटा तयार झालेला आहे या मतदारसंघात बऱ्यापैकी मतदारसंघ आपला एक पंचवीस टक्के मतदारसंघ जर सोडला तर पंच्याहत्तर टक्के मतदार मतदारसंघ हा एक दुष्काळी मतदारसंघ आहे आता दुष्काळी मतदारसंघात शेता पावसावर शेती पिकती त्या ठिकाणी बाजारभावाचा प्रश्न आहे दूधधंद्याचा प्रश्न आहे दुधाचा बाजारभावाचा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यात प्रश्न आहे आणि दुसरा ज्या भागात खाली भाग आहे या ठिकाणी कॅनॉनला पाणी येत नाही आलं तर पाणी डायरेक्ट जातं लाईटच्या जा समस्या आहे या सगळ्या अनेक समस्या घेऊन या गा गोष्टीचा मी अभ्यास केला श्रीगोंद साडेसहा दिवसात तुम्ही कालवा सल्लागार समितीचे सदस्य आहात तिथं कुणीच भांडत नाही मात्र पाणी संपल्यावर सगळे बोलतात नाही नाही कालवा सल्लागार समितीचे आम्ही सदस्य असतात आम्ही निश्चित श्रीगोंदाला न्याय देण्याचं मी पारनेरचा लोकप्रतिनिधी जरी होतो नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाचा तर श्रीगोंद्याच्या कर्जच्या हिताचा नेहमी मी, मी सुद्धा त्या ठिकाणी विचार केलेला होता पण आज आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला पण आमचे हात बांधलेले परंतु तुम्हाला साहेब निश्चित सांगतो माझ्यासारखा माणूस जर उद्या संसदेत गेला तर ता श्रीगोंदा तालुक्याला असू किंवा कर्ज जाम खेळला असू पाणी कमी पडून देणार नाही हे विखेंचं वाक्य होतं पाच वर्ष विखेनचं वाक्य होतं फक्त ते बोलतात पण निलेश लिंके जे बोलतो तेच करतो मी माझ्या पारनेर मतदारसंघात ज्यावेळेस आमदार म्हणून आमदार म्हणून मला लोकांनी संधी दिली एक दिवस सुद्धा पाण्याचा तुटवडा जाणून दिला नाही आज माझ्या तालुक्यातली परिस्थिती पहा बाकी पण मी आज या ज या जनतेसमोर प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस येत असतो त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सुद्धा माझी जबाबदारी असतात तुम्ही कसा असतं त्यांनी पाच वर्षापूर्वी तुम्हाला शब्द दिला पण मी आज शब्द दिला नाही मी प्रत्यक्ष कृतीत आणून देणार आहे डिंबे मानिक डो बोगद्यासाठी माणिक डोचा बोगद्यासाठी सुद्धा आम्ही जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असताना त्यावेळेस आम्ही बऱ्यापैकी राहुल दादा आणि या ठिकाणची मंडळी घनश्यामांना असो हे सगळ्या आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा हो केला पण नंतरच्या कालखंडामध्ये सरकार बदललं मी योजनेचा योजनेचासुद्धा पाठपुरावा हो केला होता पण सरकार बदलल्यानंतर सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या पण निश्चित एखादी गोष्ट हातात घेतल्यानंतर ती गोष्ट प्रत्यक्षरित्या अंमलात आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार गुन्हेकरांचं पाण्याच्या संदर्भ माझ्या शेतकऱ्यांना मी जर न्याय देऊ शकत नाही तर मी लोकप्रतिनिधी आणण्याचा मला कुठला अधिकार नाही त्यामुळे पुणेकरांचा विरोध असो किंवा आजू कोणाचा विरोध असो यापेक्षा मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या मतदारसंघाला त्या ठिकाणी समाधान करणं त्या मतदारसंघाला पुरेपूर पाणी देणं हा हे माझं कर्तव्य असणार आहे